वाल्मिक कराडशी असलेली अजून एक संलग्न गँगवर मकोकाची कारवाई करण्यात आली आहे. काल याच संदर्भात अंजली दमानिया यांच्याकडून ट्विट देखील करण्यात आला आहे. सध्या आपल्याबरोबर अंजली दमानिया आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करूया. ताई, काय सांगाल, परत एकदा मकोकाची कारवाई करण्यात आली आहे बीडच्या पोलिसांकडून?
कसं आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या अशा असंख्य गँग्स होत्या. त्याच्यापैकी एक जी सुदर्शन घोलेची गँग होती, ज्यांनी संतोष देशमुख यांची ती हत्या केली. आणि अशा गँग दहशत पसरवणं, खंडणी मागणं आणि पूर्ण दरारा तयार करणं हेच त्यांचं काम होतं. तशीच ही दुसरी जी गँग होती ज्याच्यात रघुनाथ फड, राजाभाऊ फड आणि इतर लोक, आणि त्यातलं मोठं नाव म्हणजे गोट्या गित्ते. तर ही जी अशी मंडळी होती ती भर चौकात म्हणजे शिवाजी चौकात त्यांनी परळीच्या एका व्यक्तीला 2023 मध्ये प्रचंड मारहाण केली आणि तो कोर्टात गेला. त्याची कोर्टाची ऑर्डर असताना सुद्धा FIR देखील घेतली जात नव्हती, कोर्टाची ऑर्डर असताना. तर म्हणजे किती या लोकांची दहशत होती, किती दबावतंत्र होतं हे आपल्याला दिसतंय. आणि हा जो गोट्या गित्ते होता त्याच्याविरुद्ध तर मी अनेकदा म्हणजे अनेक लोकांनी मला सांगितलं की हा घरात घुसतो, आईवडिलांच्या देखत मुलींना उचलतो आणि परत मग आणून घरात फेकून देतो. अशा सगळ्या असंख्य कंप्लेंट्स होत्या या गोट्या गित्तेच्या विरुद्ध. त्याच्यावर मी जेव्हा बघितलं की या प्रत्येक माणसावर 9 ते 12 FIR pending असताना, हे पण म्हणजे कसं FIR केलेल्या न झालेल्या तर असंख्य असतील, तर अशा FIRs असताना ही अगदी मोकाट फिरत होते. तर म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी SP Navneet Kawat यांच्याकडे मागणी केली होती. तर ते पहिला म्हणजे FIR झाला. FIR नंतर फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये यांच्यापैकी 5 जणांना अटक झाली होती. पण मकोकाची कारवाई मागच्या आठवड्यात सुरू झाली आणि मग जे IG आहेत वीरेंद्र मिश्रा त्यांच्याकडनं सही झाल्यानंतर आता सगळ्यांवर मकोका लागला आहे. आत्ताच्या घटकेला सुद्धा गोट्या गित्ते आणि राजाभाऊ फड दोघंही फरार आहेत आणि ते लवकरात लवकर अटक होईल अशी अपेक्षा आहे. बघू पुन्हा काय होतं, नाही तर कृष्णा आंधळे पुन्हा तसंच होईल.
ताई, आपण एक व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये गोट्या गीते हा वाल्मिक कराडला जेव्हा पुण्यावरून बीडला घेऊन जात होते तेव्हा तो पोलिसांच्या गाडीमध्ये बसला होता आणि त्याला आता तो फरार आहे, तर अटक होईल का? कारण की आपण पाहिलं ते पोलिसांबरोबर देखील चांगले संबंध आहेत, आपल्याला काय वाटतं?
नाही, मला तर पदोपदी जी पोलिसांची संगनमत या सगळ्या गँगचं होतं आणि हा दुसरा तिसरा काही नाही, राजकीय दबाव हा धनंजय मुंडेंचा होता, म्हणूनच हे सगळं होत होतं. तर आपण बघितलं होतं की त्याच्यात म्हणजे जेव्हा वाल्मिक कराडला घेऊन जात होते अटक होऊन, तेव्हा गोट्या गित्ते पोलिसांच्या मागच्या जीपमध्ये पुढच्या सीटवर बसला होता. म्हणजे या लोकांचं किती दरारा होता आणि किती कमांड होती पोलीस डिपार्टमेंटवर पण, हे पण त्यातनं दिसतंय. म्हणूनच मला असं वाटतं की SP Navneet Kawat जे आता आल्यानंतर त्यांनी जी धडक कारवाई सुरू केली आहे त्याबद्दल त्यांचं खरंच अप्रिसिएशन हे झालंच पाहिजे.
या होत्या आपल्याबरोबर डॉक्टर अंजली दमानिया, ज्यांनी सांगितले की गोट्या गीते याला देखील बीड पोलिसांकडून लवकरात लवकर अटक व्हावी. कॅमेरामन हेमंत कदम सोबत ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.